नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या SP Math Academy सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रो, आज आपण एक नवीन सिरीज सुरुवात केलेली आहे आणि त्या सिरीजचं नाव आहे हॉट क्वेश्चन. क्वेश्चन म्हणजे गरमागरम, म्हणजे क्वेश्चन नंबर चौथा आणि क्वेश्चन नंबर पाचवा, पार्ट 1 आणि पार्ट 2 साठी, दोन्हीही चौथा आणि पाचव्या क्वेश्चनसाठी आपण हॉट क्वेश्चन सुरुवात केलेली आहे. आणि आपला पर डेला प्रत्येक दिवसाला एक क्वेश्चन हॉट क्वेश्चन आपला आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. ओके, त्याच्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून क्वेश्चन पडला की तुम्हाला आधी नोटिफिकेशन आली पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आपण आज सुरुवात करूया. बघा, आजचा पहिला हॉट क्वेश्चन म्हणजे आपला गरमागरम जे क्वेश्चन पडते राजे हो, कोणत्या याच्यात पडते? हा क्वेश्चन पडतो क्वेश्चन नंबर चौथा, क्वेश्चन नंबर चौथा आणि क्वेश्चन नंबर पाचवा. या क्वेश्चनची सिरीज आपण सुरुवात केलेली आहे आणि या सुरुवातीचा आजचा आपला पहिला दिवस असेल आणि पहिल्या दिवसापासूनच फर्स्ट डे मी तसं एक तुम्हाला सिम्बॉल्स देईल की डे 1, डे 2, डे 3, डे 4, डे 5. ओके, त्या सिरियलनुसार तुम्ही एवढे क्वेश्चन जर सॉल्व्ह केल्या, ह्या क्वेश्चनचा बाहेरचा एकही क्वेश्चन येणार नाही, हे तुम्हाला मी 100% गॅरंटी देऊन सांगतो. ओके बेटा, तर चला मग आता बघा, आपण सर्व क्वेश्चन कव्हर करून घेणार आहोत. हॉट क्वेश्चन जे PYQ question असतील, तुमच्या बुकमधले असतील, बाहेरचे क्वेश्चन असतील, अपेक्षित मधले असतील, हे सर्व क्वेश्चन आपण इथं सॉल्व्ह करून घेणार आहोत. ओके, सिरीज नक्की बघा आणि सिरीज बघण्या अगोदर तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. ओके, चला तर बघा, the perimeter of पहिला question, the perimeter of an isosceles triangle is किती आहे? 24 centimetre. The length of its congruent side is 13 centimetre. बरं, less than twice the length of base, find the length of all sides of the triangle. एक ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगलच्या आपल्याला बेटा ओके, हा आपला ट्रायंगल आहे आणि ह्या ट्रायंगलला काय म्हटलंय की हा याला नाव देऊ ए, बी आणि सी. ओके, हा एबीसी आयसोस्केलेस ट्रायंगल आहे आणि आयसोस्केलेस ट्रायंगल म्हणजे त्याच्या दोन बाजू कशा असतात? कॉन्ग्रंट असतात, समान असतात. म्हणजे ही बाजू ह्या बाजूला कशी झाली बेटा? इथं कॉन्ग्रंट आहे. ओके, हा काय झाला? मग काय म्हणते? Perimeter of isosceles triangle. Okay, आपल्याला हे काय दिले गिवन मध्ये? गिवन मध्ये बघा, perimeter of an isosceles triangles किती आहे म्हणाले? 24 सेंटीमीटर. ओके, 24. आणि लेंथ ऑफ कॉन्ग्रंट साइड आपण एक्स म्हणू. हिला काय म्हणू आपण? एक्स म्हणू. हे एक्स झालं, हे हिला वाय झालं. एक्स म्हणजे किती आहे? 13 सेंटीमीटर. ओके बेटा, नीट लक्ष दे. हे 13 म्हणजे हे कॉन्ग्रंट साइड, ओके, 13 आहे. मग हे कॉन्ग्रंट असल्यामुळे ही एक्स झाली, ही एक्स झाली, हिला वाय म्हणल्या. मग काय म्हणते बघा, length of its congruent side is 13 centimetre less than twice the length of base. आता जे तुमचं लेंथ ऑफ बेस काय आहे? लेंथ ऑफ बेस आपण काय मानल्या? वाय मानल्या. लेंथ ऑफ बेस काय मानले आपण? हे वाय मानल्या. मग आता बघा पहिली कंडिशन, फर्स्ट कंडिशन. आता फर्स्ट कंडिशन काय सांगते तुम्हाला? तर पहिली कंडिशन सांगते आपल्याला की याची पेरिमीटर म्हणजे perimeter of triangles. Perimeter of triangles काय असते बेटा? तिन्ही बाजूची बेरीज असते. म्हणजे इथं x plus y, x plus x plus y. Perimeter of triangles किती दिले आपल्याला? 24 बरोबर. इथं झालं 2x plus y. मी याला असं लिहू शकतो कसं बघ इकडे, 2x plus y बरोबर 24. हे झालं आपलं पहिलं इक्वेशन. काय झालं राजा? हे झालं आपलं पहिलं इक्वेशन. ओके, हे झालं आपलं पहिलं इक्वेशन. आता दुसरी कंडिशन काय सांगते?
दुसरी कंडिशन आपल्याला काय सांगते? दुसरी कंडिशन काय सांगते? दुसरी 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 काय सांगते? सेकंड कंडिशन बघ, the length of congruent side 30 less than twice the length of base. आपलं कॉन्ग्रंट साइड जे आहे त्या लेंथ बेसच्या दुप्पट आहे, ट्वाईस आहे. कोणाच्या ट्वाईसच्या? लेंथ ऑफ बेसच्या. लेंथ ऑफ बेस काय आपलं? वाय आहे, म्हणून इथं टू वाय. ओके, आणि लेस दॅन, लेस दॅन म्हणलं की मायनस, कितीने कमी आहे? 13ने कमी आहे म्हणाले, म्हणजे हे 13नं इथं कमी आहे. ह्या याला इकडे घेऊन ये, एक्स मायनस टू वाय बरोबर मायनस 13. हे झालं आपलं इक्वेशन दुसरं. काय झालं बेटा? हे झालं इक्वेशन दुसरं. मग आता हे दुसरं झालं, हे पहिलं आणि दुसरं. तू काय करशील? दुसरं म्हणजे पहिल्याला दोन न मल्टिप्लाय कर. इथं टू वाय आहे, इथं वाय आहे. तुला जर इथं अपोजिट साईन आहे मग डायरेक्ट ऍडिशन करू शकतोस. इथं काय करशील? आता दोन लिनियर इक्वेशन आपल्याला भेटले तर इथं समीकरण 1 ला म्हणजे इक्वेशन 1 ला तू काय करशील? मल्टिप्लाय करशील. म्हणजे काय इथं टू एक्स प्लस वाय बरोबर किती आहे? 24. किती आहे बेटा इथं? टू एक्स प्लस वाय बरोबर 24. याला कितीने गुणाले आपण? मल्टिप्लाय बाय इक्वेशन 2. 2 गुणिले टू एक्स प्लस दोन वाय बरोबर 24 गुणिले 2. म्हणजे इथं आलं फोर एक्स, इथं आलं टू वाय आणि चार दोन्ही आठ, बे दोन्ही चार. हे झालं इक्वेशन तिसरं. मग take equation 2 and 3, 2 and 3. 3 काय आहे तुझं? फोर एक्स प्लस टू वाय बरोबर किती आहे? 48. आणि हे किती आलं तुझं? X minus two y, x minus two y बरोबर मायनस 13. ओके, आता इथे काय करशील? इथे अपोजिट साईन आहे आणि कोइफिशियंट सेम आहे, म्हणजे हा झिरो होण्यासाठी तुला इथं काय करावं लागेल? ऍडिशन करावं लागेल. काय करावं लागेल बेटा? ऍडिशन. मग ह्या बघ, प्लस मायनस गेट कॅन्सल. चार एक्स आणि एक्स किती झाले बेटा इथं? फाईव्ह एक्स. किती झाले? Five x. आणि 48 मधून 13 गेले, 8 मधून 3 गेले 5 उरले, 4 मधून 1 गेला म्हणजे तुझं किती उरले? 3 उरले. म्हणजे एक्स बरोबर हे 35 भागिले 5, म्हणजे एक्स बरोबर पाच सत्त 35, म्हणजे एक्स ची किंमत किती निघाली तुझी? 7. म्हणजेच तर ए.
एक्स म्हणजे ए बी आणि ए सी ची किंमत किती निघाली? 7 सेंटीमीटर दिले का बघ, सेंटीमीटर, हा 7 सेंटीमीटर. ए बी आणि बी सी तुझी व्हॅल्यू निघाली. तुझी राहिली आता बी सी ची व्हॅल्यू काढायची. कोणती राहिली बेटा? बी सी ची. आता ही व्हॅल्यू कशी काढणार? हे एक्स ची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये ठेवू या 2 मध्ये ठेवू. Put value x equal to 7 in equation 2. दुसरं इक्वेशन काय? X minus 2y equal to minus 13. तर एक्सच्या जागी 7 टाक, इथं वाय बरोबर मायनस 13. ह्या 7 तिकडे जाऊन काय झालं? मायनस 13, 7 तिकडे जाऊन मायनस 7, तर मायनस 2y. तर मायनस 13 म्हणजे मायनस किती आलं? 20. तर वाय बरोबर मायनस 20 भागिले मायनस 2, तर वाय बरोबर मायनस मायनस गेट कॅन्सल आणि बे एक बे, आली तुझी 10. वायची किंमत किती आली? 10. म्हणजेच तुझं काय आलं बेटा? Find the length of all sides of triangle. म्हणजेच the length of all sides तुझ्या आल्या, काय आल्या बेटा? The length of triangles is 7, 7 आणि 10. किती आला? 7 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर आणि 10 सेंटीमीटर. ओके, एवढं साधं इझी क्वेश्चन होता, कळालं? बघा काय म्हणलं होतं, एक पेरिमीटर ऑफ आयसोस्केलेस ट्रायंगल आहे. आयसोस्केलेस ट्रायंगल म्हणजे त्याच्या दोन्ही बाजू कशा असतात बेटा? इक्वल असतात आणि एक बेस आहे. मग काय म्हणलंय, length of congruent side is 13 आहे, म्हणजे सगळी पेरिमीटर आपलं 24 आहे आणि एक बेस, आपलं जे बेस आहे लेंथ ऑफ बेस हे काय आहे म्हणाले, जे कॉन्ग्रंट साइड आहे त्याच्यापेक्षा 13ने कमी आहे, दुप्पटीने, दुप्पट होऊन 3. कुठे गेला आपली दुसरी कंडिशन इथं. ओके, 1 आणि 2 कंडिशन झाला आपला हॉट क्वेश्चन. आणि हा क्वेश्चन PYQ मध्ये म्हणजे पडलेला क्वेश्चन आहे बोर्डाला. ओके, समजलं बेटा? ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. ओके, अशी क्वेश्चनची सिरीज आजपासून सुरुवात झालेली आहे. हा आपला पहिला दिवस. दररोज कंटिन्यू एक क्वेश्चन तुम्हाला HOT Series मधून तुम्हाला भेटणार आहे. आणि एक्झामला आपल्याला टाइम कमीत कमी अजून 1 महिना आहे. 1 महिना म्हणजे 30 दिवस, 30 क्वेश्चन, 25 ते 30 क्वेश्चन आपले हॉट क्वेश्चन असतील आणि त्या हॉट क्वेश्चन मधूनच आपल्याला 2026च्या बोर्डाला बघायला भेटतील. ओके बेटा, डन.